Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना महाशिवरात्री आहे, तर त्यासाठी मी आज आपले साबुदाण्याचे वडे करणार आहे. तर साबुदाण्याच्या वड्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा, जो मी रात्रभर भिजत टाकला आहे. सा पाच ते सात तास तुम्हाला भिजत ठेवायचा आणि अशा प्रकारे हा साबुदाणा असा मोकळा आपला हे फुगत असतोय. मग हा आपल्याला एक दोन वाटी मी साबुदाणा घेतलाय आणि शेंगदाण्याचा कूट घेतलाय, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, आणि लहान बटाटे घेतलेत, एक पाच ते सहा लहान बटाटे घेतले ते शिजवून घेतले. तर आता आपण वड्या करायला तयार करूया. आणि हा मिरचीचा ठेचा करून घेतलाय, ज्याच्यामध्ये मी जिरं आणि नुसत्या मिरच्या आहेत. ठीक आहे, तर आता हे आपण करायला घेऊया. तर सर्वप्रथम आपण एक मोठी कढई घेऊया. त्याच्यामध्ये हे साबुदाणे आपले भिजलेले आहेत ना, ते सगळे काढून घेऊया. कसं आहे, मळायचं असतंय ना, मग जरा मोठं पातेलं किंवा ह्याच्यात केलं ना तर आपल्याला व्यवस्थित मळता येतं. आता हा साबुदाणामध्ये हा बटाटा आपण किसून घेऊया, नाहीतर तुम्ही असं नुसतं जरी हे केलं ना तरी चालतंय, बरोबर. आणि किसायचं असेल तरी किसू शकताय तुम्ही. तर आता हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. आता हे मी बटाटे किसून घेतलाय. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट आहे तो ह्याच्यात घालायचा आणि जो मिरचीचा आपण ठेचा केलेला ना तो ह्याच्यात मिक्स करायचा. साधारण पाच ते सहा मोठ्या मिरच्यांचा हा ठेचा केलाय. आता हा सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं नाही सारखं. आणि हे चांगलं आपण कणिक कसं मळतो तसं मळून घ्यायचं आणि जास्त दाबायचं नाही, नाहीतर मग हे साबुदाणा आहे ना फुटतो आणि मग वड्या वडे आपले चांगले दिसणार नाही. म्हणजे जेवढं कमी होईल तेवढं मीडियम साईजने आपण ह्याला मळून घ्यायचं. चांगलं सगळे जे जे आपण मिश्रण टाकलं ते एकजीव आपण हे करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातलं.
आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला वडे करणार आहोत तर त्याच्याबरोबर आपल्याला चटणी तर लागणारच आहे. तर त्यासाठी आपण आहे ना एक चार चमची दही घेतलंय, बरोबर. आणि त्याच्यामध्ये मिरचीचा जो आधी आपण ठेचा बनवलेला ना त्यातलाच मिरचीचा ठेचा मी ह्याच्यात घातलाय. आणि ह्याच्यामध्ये ही किसलेली काकडी घातली आहे, एक मोठी किसलेली काकडी घेतली आहे. उपासाला काकडी चालते. चवीनुसार मीठ घेतलंय, एक चमची साखर घातली. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला वड्यासाठी चटणी तयार झाली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दहीचं प्रमाण जास्त घेऊ शकताय, तुम्हाला आवडेल तशी, ठीक आहे. तर नुसते वडे खाण्याच्या खाण्याला बरं दिसत नाही म्हणून आपण चटणी करून घेतली आहे. तर ही तुम्ही नुसती स्वय हे जेवणानंतर तुम्हाला जर कोशिंबीर म्हणून पाहिजे असेल तर ती ही अशी पण तुम्ही कोशिंबीर करून घेऊ शकताय रोजच्या जेवणासाठी. पण आता आपल्याला फराळासाठी आपण ही चटणी तयार करून घेतली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सांगितल्याप्रमाणे करून बघा. आता आपण वडे तळायला घेऊयात. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, ह्याचे वडे करताना जरासं पाणीचे हात करायचे, एकदम हे नाही, असे एवढे वलसर झाले पाहिजे. आणि एक असा एक घ्यायचा. जशाप्रमाणे मी गोळा केला आहे तसाच तुम्हाला करायचा आहे, स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीनेच तुम्ही करा, नाहीतर मग वडे चुकतील. असं जरासं प्रेस करायचं आणि साईड बाय साईड असं गोल करून घ्यायचं. तर हे अशा प्रकारे तुम्हाला वडे तयार करायचे. आता सगळे वडे आपण अशा प्रकारे तयार करून घेऊयात. कढईमध्ये तेल ठेवलंय गरम करायला, ठीक आहे. तर तेव्हा जेव्हा तेल आपण गरम करतो ना तेव्हा मोठी फ्लेम ठेवायची गॅसची, म्हणजे तेल गरम होईल. आता तळता वेळेस हे आपले वडे तयार झाले, ठीक आहे. आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ना ती मीडियम, हाय टू मीडियम असं मध्यमात ठेवायचं आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये आपला जो गॅस आहे ना तो कमी गॅस इथं होतोय, हा गॅस हा कमी होतोय, ठीक आहे. तर आपल्याला गॅस कमी नाही करायचा आहे, असं एवढं ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे.
म्हणजे जास्त हाय पण नाही आणि जास्त मीडियम हे पण नाही, कमी पण नाही. तर अशा वेळेस तुम्हाला गॅस ठेवून आपलं वडे तयार करायचे. ठीक आहे. तर आता आपले कढईमध्ये तेल गरम झालंय, आता हळूहळू आपण वडे सोडून घेऊया. आता आपलं तेल तापलंय, आता वडे सोडून घेऊया. आता हे मी चार वडे सोडले. आता यांना फिरवायचं नाहीये, यांना तसंच आधी आधी तळून घेऊया आणि मगच त्यांना हलवायचं. साईडने जरासे लालसर दिसायला लागले, बरोबर. तर अशा वेळेस आपण पलटवून घेऊया, हळूहळू पलटवून घेऊया, नाहीतर तेल उडतं. आणि लाल बुंद असं भाजून घेऊया. आता हे अशा प्रकारे आपले दोन्ही बाजूनी तळून झाले. जराही आपला वडा फाटला नाहीये. कसं आहे, जशाप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं ह्याला वळायला तशाच प्रमाणे वळायचं, नाहीतर हे फाटून जातात. कारण की आपला साबुदाणा फुगत असतोय, त्यामुळे त्याचा चिकटपणा लई येत असतोय, तर तो आतनं चिकट असतोय, त्यामुळे त्याला जरासं आपण व्यवस्थित मळून घ्यायला लागतं. आता हे आपण काढून घेऊया. जेवढं होईल तेवढं आपण तेल ह्याच्यातलं काढून घेऊया आणि आता हे सगळे वडे आपण तळून घेऊया.
तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडा तयार झाला आहे. ठीक आहे. हे साबुदाणे वडे ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे ते सगळं तुम्ही Ingredients वापरून असा वडा तयार करा आणि ही कोशिंबीर ह्याच्याबरोबर सर्व करून बघा. महाशिवरात्री स्पेशल आज मी रेस रेसिपी बनवली आहे. तर ही रेसिपी कर घरी करून बघा आणि मला कमेंट्सद्वारा कळवा की कशी झाली आहे ते. तर हे अशा प्रकारे बघा, आतनं कुरकुरीत असा हे बघा भाजला गेला आहे आणि ह्याचा आवाज पण येतोय बघा, म्हणजे चांगला कुरकुरीत भाजला गेला आहे. ठीक आहे, आणि आतनं पण शिजलं गेलं आहे. तर हे वडा तुम्ही कोशिंबीर बरोबर सर्व करू शकताय. I hope तुम्हाला हा तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.